नमस्कार. आता बघा, बिस्किट टाकल्यावर कुत्रे कसे येते ते. यो हे पहा, बिस्किट टाकल्यावर कुत्रे कसे येते ते आपण लाईव्ह पाहतोय. हे जे मराठा आरक्षणाच्या विरोधात भुकणारे कुत्रे आहेत ना, त्याला सकाळपासून कोणीच काय टाकलं नाही आज. शेवटी मराठ्याला दया आली आणि मराठे त्या ठिकाणी आता तुकडे टाकायलेत, बिस्किट टाकायलेत. आज दिवसभरात कोणी टाकले नाही ना, त्याच्यामुळे या ठिकाणी मराठी टाकते. ये नवन्या ये इकडे वागा, चल चल नवनो ये वागो, ये ये खा.
ते नवण्या तिकडे राहिलंय. नवण्या नवण्या जरा जपूनच खाते पण सर, हिशोबानं ते अवकातीतच राहते.
हा लय खतरा आहे ते. ते येडिंगच्या चष्म्यावाला कुत्रा आणखीन आलं नाही हो बाबा, त्याची लय वाट पाहायला लागली त्यासाठी. एका दुसरा पुढा त्यासाठी घेतलेला आहे ह्यो.
स्पेशल आहे
हा स्पेशल पुढा ते कोणासाठी, ते येडिंगच्या चष्म्यावाल्या कुत्र्यासाठी. पण ते कुत्रा आलंच नाही आणखी.
ते, त्याला पार्ले नाही जमत सर, त्याला क्रीमचा लागतंय.
त्याला आलं की त्याला बी मराठी हा त्याला मोठा लागत असेल ना, लहान जमत नाही ना त्याला.
हा.
ठीक आहे ठीक आहे. हा काय काय हे कोणतं आहे बाबा हे मोठं फुके आहे का?
ते ते फुक्या
अरे वा, आणि हे बार का हा काय इकडे नवने, ए नवने इकडे नवन्या ये बाबा, लय फुकायला ना मराठीच्या विरोधात.
हाक्या आणि ते नवण्या ते तिकडे.
असंच भुका वागावत. शेवटी तुम्हाला तुकडे टाकणारे मालक संपले ना, हे मराठीचे तर तुम्हाला तुकडे टाकायला. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास भुकत राहा. आणि तुम्ही बाबा हे जे भुकल्याचा एक फायदा होते, कुत्रे जितके भुकत आहेत तितके मराठे पेटत आहेत.
हा
आलं का लक्षामध्ये?
वा,
त्याच्यामुळे या कुत्र्यांचे धन्यवाद देण्यासाठी खाऊ घालेलो बाबा आपण यायला.
ते पेटवायसाठी नाही सर, पोटासाठी भुकते तो, त्याचा दोष नाही. तुम्ही त्याला खाऊ घालल्याशिवाय ते कसे भुकणार आहेत?
तसं नाही बाबा, ते कसं आहे मराठी आपला फा नवन्या आहे की नवन्या घेऊ वागा, खा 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 वागा नवनो खा वागा.
हा नवण्याकडे बघा हो, नवण्या जपूनच.
काय माहितीये का बाबा, हे कुत्रे भुकले ते जे झोपलेले मराठी आहेत ना ते जागे होते. आणि मराठ्याला थोडंसं की कुत्रे भुकल्याशिवाय पर्यायच नाही बाबा. ते कुत्रे जसे भुकत आहेत तसे मराठे पेटत आहेत. त्यामुळे या कुत्र्यांना विनंती आहे, जर तुम्हाला कुत्रे टाकायला कोणी भेटलं नाही तर शेवटी मराठी तुम्हाला त्या निश्चित राहा. त्यामुळे कुत्र्या कुत्र्यांनो तुम्ही असंच भुकत राहा. तुम्ही भुकलात तरी मराठी या ठिकाणी शंभर टक्के एक येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने शंभर टक्के निघणार आहेत. तुम्हाला काय भुकायचं ते तुम्ही भुकण्याचं काम करत राहा. ठीक आहे.
हाके कसं शेपूट आली ते बघा ना.
अख्खो आता जे पुढं हलिणारच ना बाबा, ते शेवटी मराठ्याच्या विरोधात भुकणारे कुत्रे आहेत. तुर्तासा थांबतो. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.